हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना आंबा कुल्फी करून दाखवणार आहे, मँगो कुल्फी. हो काय केशर आंबा आहे मोठा, आणि हे कणी दोन ग्लास दूध ठेवले ह्या ग्लासने, आटून ते एक ग्लास तयार होत आहे. माझं दूध काय क्रीमी नाही आहे जास्त, ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे. आणि दूध जर जाड असलं तर फक्त आंबा, साखर आणि दूध ह्याच्यापासूनच बनवायची, पण माझं दूध थोडं पातळ आहे म्हणून मी काय करणार आहे, आज फक्त ह्याच्यामध्ये थोडं मे एकच चमचा पोहे खायचे, एक चमचा मिल्क पावडर टाकणार आहे. आता हे चांगलं आटवायला ठेवले, गरम व्हायला, हो का गरम व्हायला ठेवले गॅसवर. उकळून उकळून हे चांगलं जाड पडू द्यायचं आणि थोडं गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आंबा टाकायचा. आंब्याला शिजवायचं नाही बरं का, आंबा टाकायचा त्याच्यामध्ये, रस पल्प काढून, न पाण्याचा पल्प त्याच्यामध्ये काढून टाकायचा आहे आपल्याला. आता हे चांगलं शिजू देते आणि आटल्यानंतर खाली उतरून गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या एक आंब्याचा ज्यूस टाकते. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, असाच आंब्याचा ज्यूस तयार करायचा. आता हे बघा छान जाड व्हायले. हे साय थोडी गोळा झाली म्हणून आता ह्याला मी मिक्सरमधून काढणार आहे. मिक्सरमधून नाही काढलं तरी टेक्स्चर चांगलं लागतंय, पण माझ्याकडे आवडत नाही साय गोळा झालेली अशी, म्हणून आता हे मिक्सरमधून काढणार आहे. दूध चांगलं जाड व्हायले. आता हो ह्याच्यामध्ये एवढा रस टाकायचा आहे, बिना पाण्याचा रस आहे. ही मिक्सरमधून काढून चाळून घेणार आहे. केशर आंब्यामध्ये केस असत केस असतात, केसाळ असतात ते, म्हणून त्याला चांगलं चाळून घेणार आहे आणि नंतर हे जाड रस ह्याच्यामध्ये टाकणार आहे गार झाल्यानंतर. आता ह्याला चांगलं हल हलवायली मी. ह्याच्यामध्ये ना मी पोहे खायचे चार चमचे साखर टाकणार आहे. आपल्याला गोडी लागावी अशी साखर टाकावं. गोड लागला आईस्क्रीम आणि कुल्फी तर चांगली लागते बरं का, जास्त फिकी करायची नाही. आता ह्याला चांगलं हे होऊ देते आणि ह्याच्यामध्ये मी साखर टाकून हलवून घेते आणि ते रस मी मिक्सरमधून काढून चाळणार आहे. दूध जाड झाले चांगले, त्याच्यामध्ये साखर टाकली. साखर टाकून ते साखरेचं पाणी चांगलं होऊन आटी आटेपर्यंत ह्याला हलवायचं बरं का, नाहीतर मग बर्फ तयार होतो त्याच्यामध्ये. आता हे का मी ही रस चांगला मिक्सरमधून काढून चाळून घेतलाय. ह्याच्यामध्ये गाठ तयार झाली. हे मिक्सरमधून काढणार आहे मिश्रण मी आता गार झाल्यानंतर. नाही काढलं तरी जमते, तुमच्याकडे जर साय साय कुल्फीमध्ये आवडत असलं तर जमते बरं का, माझ्याकडे आवडत नाही, खात नाहीत जास्त टेक्स्चर सायचं आलं की, म्हणून मी ह्याला आता मिक्सरमधून काढणार आहे. साखर टाकली म्हणून हे पातळ झाले परत. आता ह्याला चांगलं हलवून घेते आणि चांगलं घट्ट होऊ देते परत. घट्ट झाले की खाली उतरून ठेवते. परत हे आणखीन घट्ट होते बरं का, खाली उतरून ठेवल्यानंतर गार व्हायलं की दूध घट्ट होऊन जाते.
याला चांगलं मिक्स करून घेते. साखरेचं पाणी झालेलं आटू देते आणि मग खाली उतरून त्याला गार झाल्यानंतर रस मिक्स करायचा. गरममध्ये जर रस मिक्स केला तर कुल्फीची चव वेगळी येते बरं. गरम पोह्यामध्ये लिंबू मिक्स केला की त्याची पण चव वेगळी येते आणि थंड पोह्यामध्ये लिंबू मिक्स केला की त्याची पण चव वेगळी येते. त्याच्यासाठी आपण हे पूर्ण मिश्रण थंड गार होऊ द्यायचं एकदम आणि परत त्याला हो का ह्या ग्लासमध्ये सेट करायचं आहे. माझ्याकडं कुल्फीचे स्टँड आहेत पण खूप उंच ठेवले आहेत, काढता येत नाही मला. फॉईल पेपर माझ्याकडे संपले म्हणून ह्याला मी प्लॅस्टिकचे गोल करून त्याला रबर लावणार आहे. आणि चमचे नाही आहेत माझ्याकडे आईस्क्रीमचे, मी त्याला आपलेच चमचे उलटे करून ठेवणार आहे. आहे त्या साहित्यात होते, बाजारातलं काही लागत नाही. काटा चमचे पण ह्याच्यामध्ये ठेवले तर चलतेत बरं का. ह्याला चांगलं जाड होऊ देते आणि हे जाड होते बरं, चांगलं जाड होते. आता जसं जसं गार होईल तसं तसं जाड होते. गार झालं की ह्याला मिक्सरमधून काढणार आहे आणि रस मिक्स करणार आहे. तुम्हाला टाकू वाटला सुका मेवा टाकायचा, काजू, बदाम, विलायची, मी काही पण टाकणार आहे. फक्त तीन साहित्यामध्ये मँगो मँगो कुल्फी तयार करणार आहे. हो का, ह्याच्यातलं पाणी व्हायले आता खलास, जाड व्हायले, जाड टेक्स्चर व्हायले चांगलं. जा चांगलं जाड झालं की ह्याला गार खाली उचलून ठेवायचं आणि मिक्सरमधून काढायचं. थोडं पाणी आहे ह्याच्यामध्ये, ते पाणी असलं की त्याचा आईस तयार होत आहे कुल्फीमध्ये. हे बघा छान जाड तयार झाले आता हे आणि ते एकदम क्रीमी झाले बरं का. टेक्स्चर खूप छान आलं ह्याला. आता ह्याला गार होऊ देते आणि हे रस ह्याच्यात मिक्स करते. एक वाटी भर हे रस पण वाटी रस मिक्स करणार आहे मी ह्याच्यामध्ये. तुम्ही काजू, बदाम, विलायची, अक्रोड काय टाकायचं ते टाका, पण मँगो कुल्फीमध्ये बराबर लागत नाही म्हणून मी वेलचीसुद्धा टाकणार नाही. ह्या तीन साहित्यापासूनच तयार करून घेते. फक्त दूध थोडं पातळ होतं म्हणून मी मिल्क पावडर टाकलं. तुमचं फुल क्रीमी दूध असलं तर मिल्क पावडर पण टाकू नका तुम्ही ह्याच्यामध्ये. आता हे काही चांगलं गार झाले बरं का आणि जाड पण झाले, किती छान झाले बघा हे जाड. आता ह्याच्यामध्ये हे रस टाकते, हे मँगो ज्यूस टाकते. मँगो ज्यूसमध्ये पाणी टाकलं नाही बरं का थोडंसुद्धा मी. पाणी टाकलं तर आईस तयार होईल आता. हे छान तयार झाले, पूर्ण मिक्स केले मी. आता ह्याला गरम करायचं नाही बरं का.
आता ही मी गिलासामध्ये भरते. हे काही ग्लास घेतलेत मी असे, आणि हो काही काटा चमचे घेतलेत त्याच्यामध्ये टाकायला. आता हे ग्लासामध्ये भरते आणि भरल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा, हे दोनच ग्लास भरून झाले आले. अहो का छान झाले तयार. आता आता ह्याला नाही प्लॅस्टिक असे लावते, मोठा घेते प्लॅस्टिक, पूर्ण झाकलं जावं लागतंय. हे का ह्याला असं झाकून रबर लावते, दोघालाही झाकून घेते चांगलं. आणि ह्याच्यामध्ये हे काही ह्याच्यामध्ये हे चमचे लावते मी, रबर लावते आणि झाकून घेतले चांगलं. ह्याला रबर लावून चमचे लावते मध्ये. आता हे बघा, ह्याला दोन्ही पूर्ण पॅक केलंय. माझ्याकडे कॉईल नाही आहे, सिल्वर कॉईल नाही आहे माझ्याकडे, खलास झालेली आहे म्हणून मी असं पॅक केलंय. आता ह्याला बारा ते अठरा घंटे फ्रीजमध्ये ठेवायचं, कुल्फी तयार होते. माझी जर मँगो कुल्फी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी मँगो कुल्फी कशी वाटली. मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे बरं का हे तयार झाले. धन्यवाद. हे बघा, असं आईस्क्रीम तयार झाले बरं का. हो का माझं ह्याला मी का काही लावलंच नाही म्हणून मला काढता येईना गेलं. ह्या चमच्याने मी तुम्हाला दाखवते काढून. हं. आता बघा, मी ह्या चमच्याने काढून दाखवते तुम्हाला. हो का, असं छान आईस्क्रीम तयार झालं आहे हे मँगोचं. हे मँगो आईस्क्रीम इतकं छान झालं ना तयार. ह्याला दांड्या बसवलेल्या नव्हत्या म्हणून आता हे असं तयार केलेलं आहे. माझं जर हे मँगो आईस्क्रीम तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे मँगो आईस्क्रीम कसं वाटलं. धन्यवाद.